शेतकरी मित्रांनो नमस्कार. भारत ॲग्रीच्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण gogalgai niyantran याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. म्हणजेच गोगलगायची ओळख किंवा गोगलगायचा प्रसार कसा होतो किंवा gogalgai पिकावरती कसे नुकसान करते किंवा याचे रासायनिक, जैविक किंवा मशागतीच्या नियंत्रण कशा पद्धतीने केले पाहिजे, ही सर्व माहिती मी आज कृषी डॉक्टर सतीश तुम्हाला ह्या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या इतर शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. चला तर वेळ वाया न घालवता आपण गोगलगायची ओळख पाहूया. gogalgai दोन प्रकारची असते. यामध्ये एक shankhi gogalgai आणि दुसरी शेंबडी gogalgai. shankhi गोगलगायच्या पाठीवरती कवच असते तर शेंबडी गोगलगायच्या पाठीवरती कुठल्याही प्रकारचे कवच नसते. shankhi गोगलगायच्या पाठीवरती जे कवच आहे ते दीड ते दोन इंच आहे. बहुतांशी shankhi gogalgai आपल्याला गर्द, करड्या, हिरव्या किंवा काळपट रंगाच्या दिसून येतील. ही gogalgai आफ्रिकन जॉईन स्नेल या नावाने परिचित आहे. या गोगलगायचे शास्त्रीय नाव अचेटिना फुलिका असेही आहे. ही gogalgai जवळजवळ पाचशे वनस्पतीवरती आपली उपजीविका करते. नुकसान जर पाहायला गेलं तर प्रामुख्याने पावसाळ्यात जून ते सप्टेंबर या महिन्यामध्ये gogalgai खूप मोठ्या प्रमाणात नुकसान करते. म्हणजे यामध्ये सोयाबीन, कापूस, पपई, केळी, वाल, दोडका या वेलवर्गीय पिकामध्ये तसेच मिरची, भेंडी, वांगी अशा सर्व प्रकारच्या पालेभाज्यामध्ये तसेच ऊस रोपवाटिकेतील रोपे उगून आलेली नवती, फुले, कंद यावरती खाण्यासाठी gogalgai छिद्रे बनवते. तसेच बियाणापासून अंकुरित झालेले कवळे कोंब gogalgai कुरतडून खाते आणि या कुरतडलेल्या ठिकाणी बुरशीचा उपद्रव होऊन ती रोपे मरतात. यामुळे उत्पादनात दहा ते पंधरा टक्के घट येते. gogalgai या किडीचा जर प्रसार बघितला तर शेतामध्ये वापरत असणारी अवजारे, यंत्रसामुग्री तसेच बैलगाडी किंवा ट्रॅक्टर ट्रॉली या अन्य साधनामधून गोगलगायचा प्रसार होतो. तसेच प्लास्टिक ट्रे, शेणखत, वाळू, माती, विटा, रोपाचे कलम, ऊस, मांस यामधून सुद्धा गोगलगायचा चांगल्या पद्धतीने प्रसार होतो. gogalgai जवळजवळ अन्न पाण्याशिवाय चार ते सहा महिने जिवंत राहू शकते. शेतकरी मित्रांनो, गोगलगायच्या नियंत्रणामध्ये पहिली पद्धत जर बघितली तर मशागत पद्धतीने आपण गोगलगायचे नियंत्रण कसे केले पाहिजे हे बघूया. यामध्ये आपल्याला जमिनीची चांगली खोल नांगरट करायची व या नांगरट केलेल्या जमिनीवर आपल्या पिवळ्या किंवा पांढऱ्या कलरच्या साबुदाण्याच्या आकारासारखे अंडे असतील तर ती अंडी गोळा करून नष्ट करावी. तसेच आपले चौबाजूचे जे बांध आहेत ते बांध स्वच्छ ठेवावेत. शेतामध्ये दोन मीटर पट्ट्यामध्ये आपण चुना, मोरचूत, राख याचे मिश्रण पसरू शकता. शेतामध्ये सात ते दहा मीटर अंतरावरती गवताचे ढीग पोतं किंवा पपईचा पाला किंवा कुजलेले लाकूड ठेवावेत. यामध्ये सूर्योदयापूर्वी व रात्रीनंतर gogalgai या ठिकाणी आश्रय घेतात. या ठिकाणी gogalgai नष्ट करून आपण साबणाच्या पाण्यात किंवा मिठाच्या पाण्यात टाकून नष्ट कराव्यात. फळबागेमध्ये जर उपद्रव झाला असेल तर आपण दहा टक्के बोर्ड पेस्ट झाडाच्या बुंद्याला लावावे. लहान गोगलगायसाठी आपण पाच टक्के मिठाच्या द्रावणाची फवारणी करू शकता. जैविक नियंत्रण जर बघितलं तर आपण कोंबडी किंवा बदक पालन करून आपल्या आजूबाजूला gogalgai niyantran नक्की करू शकता. तसेच पाच टक्के शिकाईच्या फळाचे द्रावण करून आपण फवारणी सुद्धा करू शकता. रासायनिक उपायामध्ये आपल्याला मेलाल्डिहाइड कंटेन असलेले स्नेलकिल नावाचे आपल्याला कीटकनाशक दोन किलो घ्यायचे आहे. हे आपल्याला चांगले बारीक करून दहा ते पंधरा लिटर पाण्यामध्ये भिजवत घालायचे आहे. यामध्ये आपल्याला काळा गूळ तसेच पन्नास किलो आपल्याला गव्हाचे काड मिक्स करायचे आहे. हे मिश्रण आपल्याला रात्री दहा ते बारा तास चांगले भिजवत द्यायचे आहे. म्हणजेच सकाळी हे मिश्रण काढून यामध्ये आपल्याला आरेवा पन्नास ग्रॅम मिक्स करायचे आहे. हे सर्व गोष्टी आपल्याला चांगल्या एकजीव करून हे मिश्रण आपल्याला शेतामध्ये पसरून किंवा छोटे छोटे गोळे करून जरी ठेवले तर आपल्याला गोगलगायचे चांगल्या पद्धतीने नियंत्रण झालेले दिसेल. भाजीपाला पिकाला मल्चिंग असते. या ठिकाणी जर मल्चिंग खाली gogalgai असेल तर आपल्याला काय करायचे, स्नेलकिल दोन किलो घ्यायचे, हे चांगलं बारीक करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आपण जी दात घासायची मिश्री आहे ती दोन किलो घ्यायची आहे. हे चांगलं मिश्रण दोन्ही एकजीव करायचं आहे. एकजीव केल्यानंतर आपल्याला प्रत्येक रोपाच्या बुंद्यापाशी आपण थोडं थोडं जरी हे मिश्रण टाकलं तर आपल्याला गोगलगायचं चांगलं नियंत्रण झालेलं दिसेल. शेतकरी मित्रांनो, आपण गोगलगायच्या नियंत्रणासाठी काय उपाय करता हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि दिलेली माहिती व व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.